Chhatrapati Shivaji Maharaj ज्यावेळी त्र्यंबकेश्वरहून
आहेत आदिवासी ते.
के वापस आ जाए हो.
श्री रागवला आहे त्याच्या चेहऱ्यावरून असं वाटतंय.
कालचे पाप धुवून टाकलेले आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला जसं की मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये आपण आता पोहोचलोय jawharला आणि आता आपण लंच करायला चाललोय. तर वाजलेत दुपारचे 1:30 आणि लंच केल्यानंतर आपण इथलेच कुठेतरी जवळपास साईट सीन करणार आहे. तर हा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्या jawharमधले जे काही आजूबाजूचे साईट सीन असतील ते बघायला भेटेल. आता जेवायला जाऊया आणि मग आपण jawhar एक्सप्लोअर करूया. अशा प्रकारे फायनली आपण जेवायला बसलो आहे आणि जेवणाची आता टेस्ट करूया. तर मी घेतले भाकरी आणि मी पूर्ण व्हेजिटेरियन घेतलं आहे, कारण की मी रात्री खाणार आहे non veg,
Chicken leg piece.
त्यामुळे मी आता हलकं खातो आहे, कारण रात्री पोट खाली ठेवायला. काय बोलतो?
कशासाठी कशासाठी?
म्हणजे नॉनव्हेज खायला. ओके, तर आता आपण मस्तपैकी जेवूया. जेवण एकदम भन्नाट आहे आणि त्याच्यानंतर निघूया आपण jawhar एक्सप्लोअर करूया. झोप नाही आली तर.
जयसागर डॅम आहे आणि shirpamal आहे, असे 5 ठिकाण आहेत या दिवसांमध्ये बघण्यासारखे.
मस्तपैकी जेवण झाल्यानंतर अशी एक झोपेची लहर आली, पण आपले श्रीभाऊ काही झोपून देत नाही, कारण की लिटरली काल सांगतो की काल झोप पूर्ण नाही झाली. जसं की मी ऑफिसवरून आलो त्याच्यानंतर श्रीचा अचानक फोन आला 1:30 वाजता की आपल्याला उद्या जायचं आहे एका ठिकाणी, आणि ॲज अ रायडर कोण नाही बोलेल ह्या गोष्टीला की आपल्याला राईडला जायचं आहे, काय बोलतो.
हा.
तर मग त्याच्यानंतर माझी पॅकिंग होती, जे की माझे पार्सल होते उद्यासाठीचे, ते पॅक केले आणि 3 वाजले सकाळचे आणि त्याच्यानंतर फक्त 2 तास हार्डली झोपलो आहे आणि मी आलो इथे jawharला. तर jawharबद्दल काय बोलायचं, ह्याला खूप ऐतिहासिक वारसा आहे jawharला बघायला गेलं तर. आणि ह्याला बोलतात थंड हवेचे ठिकाण ठाण्यामधलं, म्हणजे ॲज अ महाबळेश्वर बोलतात असं, पण असं नाव कंपेअर नाही करायला पाहिजे, पण इकडे थंडी भरपूर असते. तर आता निघतो आपण पहिला साईट सीनचा पहिला स्पॉट आहे आपला shirpamal.
शिल्पामल.
ओके, आणि जर काय चूक झाली असेल तर मला नक्की सांगा आणि माफ करून द्या.
माफ करा.
ओके, कारण की मला इतका इतिहास नाही माहिती, पण मी जे काय बघेल माझ्या नजरेतून ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल. सो चलो रेडी. आणि हां, बाय the way आपल्याकडे हा मॅप दिला आहे, दाखवा मॅडम, हा मॅप दिला आहे आपल्याला, ह्या मॅपनुसार जायचं आहे. योग्या हे घे first.
हा, thank you.
तर योग्या आपली बाईक चालवतोय आणि आपण ॲज अ पिलियन असणार आता हा पूर्ण jawhar एक्सप्लोअर करायला आज आणि उद्या. काय बोलतो?
एक नंबर, पूर्ण राडा करायचा बा.
आणि शूज मी आणलेत, पण मी आता रायडिंग शूजच घातलेत. ह्याला ॲक्च्युली रायडिंग शूज नाही बोलता येणार, पण सेफ्टी शूज.
तर आपण पोचलो आपल्या पहिल्या डेस्टिनेशनला, जे आहे shirpamal. जवळच होतं एकदम, 6.5 किलोमीटर आपल्या जे हॉटेल होतं. हॉटेल बोलण्यापेक्षा आपण Farmhouse बोलूया. खूप डिसेंट आणि खूप स्वच्छ अशी प्रॉपर्टी आहे, न्यूली प्रॉपर्टी I think. आणि जे ओनर आहेत खूप हंबल आहेत आणि खूप मदत करतात. म्हणजे असं जेवल्यानंतर कोण विचारत नाही की कसं वाटलं, प्रत्येकाला टेस्ट विचारतात. आणि हे त्याने असंच कायमस्वरूपी ठेवावं असं मला वाटतं. तर बाईक्स पार्क करतो आपण, मस्त सावली भेटले. आणि पहिलं डेस्टिनेशन आपलं 6.5 किलोमीटरवरती, खूप जवळच, मस्त. आता आतमध्ये जाऊया आपण. शिरपामळला आल्यानंतर त्याच्या मागे पण एक इतिहास आहे आणि तो इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. तर मी सांगण्यापेक्षा आपण तो वाचूया. एक मी फोटो क्लिक करतो जेणेकरून तुम्हाला समजून जाईल. आता आपण चाललो नेक्स्ट पॉईंटला. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण जे पण बोलतो ते खरं बोलतो.
हा, चालू आहे, चालू आहे.
तर jawharचे जे काही पॉईंट्स आहेत आणि हा एक साईट सीन असेल जो छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्याच्याबद्दल मी यूट्यूबमध्ये सर्च केलं, पण भरपूर कमी जणांनी एक्सप्लोअर केलं आहे आणि त्याच्याबद्दलची माहितीसुद्धा खूप कमी आहे. आता जयसागर डॅम, तिथे जाऊन फोटो सेशन करायचं. काय फोटो सेशन करायचं आपल्याला?
हा, काय आलं?
मी पहिल्यांदा असं मला वाटतं की ना आपल्याकडे खूप जास्त टाईम आहे पण एक्सप्लोअर करायला कमी आहे है ना, टायमाची कमी पडतो.
हा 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 आता नेहमी आपल्याला काय होतं माहिती आहे का, आपल्याकडे वेळ खूप कमी पडतो, वेळ खूप कमी पडतो. आणि आज असं झालंय की लवकर जागा एक्सप्लोर झाली. आणि आता
राईट. गोव्यात आहे दूधसागर आणि इकडे आहे जयसागर. तर जयसागर डॅमला आपण पोहोचलेलो आहे आणि माझ्या मागे बघू शकता इथे बांधकाम चालू आहे, त्यामुळे असं बघण्यासारखं तसं काही नाही, बट स्टील आपण खाली जाऊन बघूया. आता वरच्यावर मला तर काही सांगता येणार नाही. आणि मास्क घाला रे,
हे बघ काय आहे मग.
हा घातले. ए मास्क घाल, ए मास्क घाल. ए श्री रागवला आहे त्याच्या चेहऱ्यावरून असं वाटतंय, त्याचा चेहरा दबला गेलेला आहे. हेल्मेट नवीन, सगळं नवीन.
दबला हेल्मेट काळा पडलोय मी.
हा कसं रे, गोळी नाही घेतली?
काय
जसं की आपण जयसागर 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 डॅम असं करत येत होतो, तो आहे आपला जयसागर डॅम. अजून रेडी नाही आहे मला वाटतं, एक कन्स्ट्रक्शन चालू आहे इकडे. आणि धरण कसं बांधायचं हे शिकायचं असेल तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा.
Follow for more recipes.
मजाक करताय, पण तुम्ही सिरियसमध्ये घ्या आणि पूर्ण बघा. हां, समजलं ना? ओके. तर हा असा सुंदरसा लेक आहे. लेक नाही बोलताना त्याला धरणाचा साठा आहे आणि हे धरण आहे, चालू आहे.
धरण आहे.
तर असं युनिक नाही आहे काय, बट ठीकठाक आहे.
नाही पाणी
आणि इकडे आपल्या मागे JCB की खुदाई चालू आहे, जे की भरपूर ट्रेंडला होती. तर आपला शेवटचा पॉईंट राहिला तो म्हणजे sunset point.
Sunset point.
आणि त्या जो आपण ज्या Farmhouse मध्ये राहतोय तिकडच्या त्या आपल्या भावाने टाईम सकट दिलाय की 5:50ला सनसेट होणार आहे. तर
तर त्या टायमिंगमध्ये आपल्याला पोहोचायला लागेल. 5:15 झालेत आता.
चलो अभी, चलो चलो. जसं की मी सनसेट पॉईंटला आलो आहे तर समोरचा व्ह्यू तर जबरदस्त आहे, पण त्याच्या उलट उदाहरण हे बघा, हे आपली आणि हे निसर्गाचं, काय फरक आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जसं की सनसेट झाला तसा दिवस संपतो, तसा आमचा दिवस संपलेला नाही आहे. आमची रात्र आता बाकी आहे आणि रात्र ही वैरायची आहे आणि खरी मजा ट्रिपची रात्रीच असते.
नाही, रात्र आता सुरू होते, रात्र आता सुरू होते.
<laughs> महत्वाची.
फुल एन्जॉय.
हा, म्हणजे कसं होतं का, वेळ देता येतो. असं कसं व्लॉग वगैरे काही नसतो.
म्हणजे ऑफिस टाईममधून पूर्ण 5 दिवस वर्क करून ज्यावेळी आम्हाला 2 दिवस सुट्टी भेटेल तो पूर्ण एन्जॉय असतो आपला विकेंड.
हा,
आज jawharला आहे तर उद्या दापोलीला असो, परवा भंडारदऱ्याला असो, नाशिकला असो, आपला प्रत्येक हे फक्त मागे माणसं ऐकतात म्हणून मी बोलतो, बाकी काय मनावरती घेऊ नका तुम्ही.
गप्पा गोष्टी वगैरे.
<laughs> सनसेट पॉईंटवरती आपण बराच वेळ थांबलो, एक तर पाऊण तास थांबलो आणि त्याच्यानंतर इथे आल्यावरती थोडीशी अशी थंडी जाणवायला लागली आणि त्यासाठी आपल्याला मस्तपैकी नाश्ता आहे, त्याच्याबरोबर आहे आपल्याला भजी.
कांदा भजी.
तर भजी आणि चहा आता घेतोय आणि नंतर काय सांगतो तुम्हाला कसं कसं काय काय होणार आहे ते. आणि ह्याच्यानंतर आपल्याकडे एनर्जी येणार आहे,
याच्यानंतर तुम्हाला MI rider तुम्हाला दिसतोय का?
कारण आता आपण खातोय भजी.
डायरेक्ट झोपा झोपा म्हणल्यावर झोपायचं.
एवढी मोठी सेल्फी स्टिक लावायला.
Good morning. Finally हा आहे jawharमधला सेकंड डे आणि आमची गुड मॉर्निंग झाली, आता वाजलेत 9.
येस, 9.
तर प्लॅनिंग असं होतं की सकाळी उठायचं आणि आपल्याला आता एक हनुमान टेकडी आहे तिकडे जायचं, नंतर राजवाडा पॅलेस आहे तिकडे जाणार आहात आणि मस्तपैकी येऊन स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करून आम्ही 2 वाजता इकडून चेकआउट करणार आहे. तर सर्व आहेत पारोशे, पण मी आहे आंघोळ केलेलं.
हा, एकटाच आहे, थंड पाणी आंघोळ करणार.
नाही, थंड गरम पाणी आहे भाई. हा मग गरम पाणी मस्त आंघोळ केलेली आहे, कारण की मंदिरात जायचं आहे.
अरे, माझ्यावर संसार आहे.
कालचे पाप धुवून टाकलेले आहेत.
रात्रीचे.
रात्रीचे. तर असं एकंदरीत हॉटेल आहे. आता मस्तपैकी नाश्ता करतोय आणि मग पुढचे काय अपडेट्स असतील ना ते नाश्त्यानंतर देतो. हे किती वाजता उठली? 6 वाजता उठलीस ना?
6 वाजता.
याला बोलतात डेडिकेशन.
सनराईज बघून आली ती सकाळी जाऊन.
हां, सनराईज बघून आले. हां, एक नंबर काम केलं. असे कोणतरी पाहिजेत, म्हणजे त्याचे व्हिडिओ आपण घेऊ शकतो.
पाहिजे तसं कोण.
सनराईजला गेलं पण काढलं नाही ना श्रेणी,
व्हिडिओ नाही काढला आम्ही, फोटोज काढले.
अरे
मस्त होता सनराईज.
फोटोज काढले.
आणायला पाहिजे होतं.
ते मस्त कॅमेरा आहे रे हा.
तर मस्तपैकी ब्रेकफास्टला आता आहे अंडा भुर्जी आहे, तुमचा वडा आहे, तुमचा नाही म्हणजे आपला वडा आहे आणि पाव आहे. <laughs> मिस्टेक होते कधी समजून जा. आणि चहा आहे आणि आपला सँडी आहे रायडर शास्त्र. आणि त्याची बाईक आज जर भेटली तर आपण थोडी रेव करू, बघूया.
Why not यार.
तर फायनली आपण चालवतोय आपली ड्रीम बाईक.
त्यांनी माहिती सांगितली त्या राजाचे हे 1940चं जे बांधकाम आहे आणि त्याच्यामध्ये ज्या गोष्टी आता राजाच्या ज्या होत्या त्या.
माझी ड्रीम बाईक जी आहे ती ह्याच कारणामुळे.